भाई? या या तुम्ही तुम्ही पुढे ना बाबांपुढे बस <laughs> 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 देवा मला मार मला पण रोज मारतो या बघा घरात पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही लाईन लांबून आले बघा मी तुमच्या दरबार माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा <laughs> जय अमिताभ <laughs> कुमार राजेंद्र कुमार म्हणून कुमार चालू खान चलमन खान करून टाका सगळी घातले ते घाल आणि समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चुलू करी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या

जय माधुरी कृष्माडींपल गोष्ट नाही ले सिंपल हगे अंगरा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवरीला संके आणू नको मिसरूम जाऊ नको वेळ नाही नको बाई तुझं सरू मला आवडले खूप

अंगलाले तिमवास कुडा तरसवे तिमवास अंगलाले तिमवास 自分で言うと。